जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अधिक मजबूत करण्यासाठी पोलीस प्रशासनाने राबविलेल्या विशेष मोहिमेला 2025 मध्ये मोठे यश मिळाले आहे. जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अधिक मजबूत करण्यासाठी पोलीस प्रशासनाने राबविलेल्या विशेष मोहिमांना 2025 मध्ये मोठे यश मिळाले आहे. प्रभावी प्रतिबंधक कारवाई, तांत्रिक तपास आणि कम्युनिटी पोलिसिंगच्या जोरावर गुन्हेगारीच्या आलेखात लक्षणीय घट झाली असून प्रलंबित गुन्ह्याचे प्रमाण 23 टक्क्यावरून थेट 60 टक्क्यावर आले आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी मंगळवारी पोलीस मुख्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. या पत्रपरिषदेला स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष गावंडे उपस्थित होते. पुढे बोलताना चिंता म्हणाले, महिलांच्या सुरक्षिततेसाठी राबविलेल्या ऑपरेशन प्रस्थानमुळे बलात्कार आणि विनयभंगासारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये विशेष घट झाली आहे. शरीराविरुद्धचे एकूण 2024च्या तुलनेत 2025 मध्ये 19 टक्क्यांनी कमी झाले आहे. खुनाचा प्रयत्न आणि इतर दुखापतीच्या गुन्ह्यांवर नियंत्रण मिळविण्यासाठी पोलिसांनी तडीपार आणि एमपीडीए सारख्या कडक कारवाया केल्या आहेत. मालमत्तेशी संबंधित गुन्ह्यात मागील वर्षाच्या तुलनेत 9 टक्क्यांनी घट झाली आहे. फूट पेट्रोलिंग, रात्रगस्त आणि गुन्हेगारावरील कठोर कारवाईमुळे जबरी चोरीसारख्या घटनांमध्ये 41 गुन्ह्याची घट झाली असून चोरी व घरफोडीच्या प्रमाणातही मोठी घट दिसून येत आहे. तसेच संघटित गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलिसांनी मोक्का आणि भारतीय न्याय संहिता यासारख्या कायद्यांचा प्रभावी वापर केला आहे. मोक्का कारवाई अंतर्गत 31 आरोपींविरुद्ध प्रभावी प्रतिबंधक कारवाई करण्यात आली. नवीन फौजदारी कायद्यातील कलम 111 व 112 अन्वये 4 संघटित टोळ्यामधील 25 आरोपींवर कारवाई करण्यात आली. एमपीडीए अंतर्गत 27 प्रस्ताव तयार करण्यात आले असून विविध कलमान्वये एकूण 46 इसमांना जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले. यासोबतच अवैध धंदे आणि अंमली पदार्थावर कारवाईचा बडगा उघडण्यात आलाय. 34 गुन्ह्यात 52 आरोपींवर कारवाई करून 48,31,000 रुपयाचा गांजा व एमडी जप्त करण्यात आला. तसेच 24 आरोपींकडून 25 अग्निशस्त्रे आणि 384 काडतुसे जप्त करण्यात आली. 1 कोटी 19 लाख रुपयाचा अवैध गुटखा आणि 3 कोटी 13 लाख रुपयाची अवैध वाळू जप्त करत शेकडो आरोपींना जेरबंद केले.
आपल्याला 2024च्या तुलनेतून 2025मध्ये बरेच जो मेन मेन बॉडी ऑफेन्सेस आणि प्रॉपर्टी ऑफेन्सेस दोघांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घट आलेले आहे. खास करून बॉडी ऑफेन्सेसमध्ये आपला 20% घट झालेला आहे. त्याच्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डर आणि रायट सेक्शन्स, दुखापत, रेप आणि मॉलेस्टेशन, कल्पबल हे सर्व गुन्ह्यामध्ये जास्तीत जास्त घट झालेला आहे. खास करून दुखापतमध्ये 400 घट झालेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपला प्रॉपर्टी ऑफेन्सेसमध्ये पण 9% घट झालेला आहे 2024च्या तुलनेतून यावर्षी. त्याच्यामध्ये डकायटीमध्ये म्हणजे डकायटीमध्ये गेल्या वर्षी 13 दाखल झाला होता, आता यावर्षी 9 दाखल झाले, -4 घट झाले. खास करून रॉबरीमध्ये गेल्या वर्षी 75 दाखल झाला होता, यावर्षी फक्त 34 दाखल झाले, म्हणजे 41 घट झालेली आहे. असा बाकी पण चोरी, चिटिंग, मिसचीफ्स पण सर्व ठिकाणी आपल्याला घट झालेली आहे. टोटल 9% घट झालेली आहे. आणि याच्यामध्ये पण जो प्रॉपर्टी ऑफेन्सेसमध्ये आपला जो रिकव्हरी पर्सेंटेज पण खूप वाढण्यात आलेला आहे. गेल्या 2024च्या मध्ये 50%मध्ये 50% प्रॉपर्टी रिकव्हर करण्यात आलेला आहे, पण या वर्षी आपण 71%पर्यंत पोहोचलेला आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण यावर्षी 3 गुन्हेमध्ये मोका लावण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये 31 आरोपींना आपण समावेश केलेला आहे. आणि बाकी पण आपण टोटल 46 लोकांच्या विरुद्ध तडीपार करण्यात आलेला आहे. आणि टोटल 34 NDPSच्या नार्कोटिकच्या गुन्हे दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये टोटल मुद्देमाल ऑलमोस्ट 50 लाख पर्यंत आपण जमा करण्यात आलेला आहे. आणि 38 गुटखाच्या रिलेटेड गुन्हे आणि 205 वाळूच्या रिलेटेड पण गुन्हे आपण दाखल करण्यात आलेला आहे. याच्या व्यतिरिक्त खास करून आपण यवतमाळ जिल्ह्यामध्ये जो हरवलेल्या इसमचं ज्यांना पकडण्या आणण्यासाठी आपण खूप प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण टोटल 2025मध्ये 2400 पुरुष आणि स्त्रीला आपण ट्रेस केलेला आहे. 3000 लोक मिसिंग झाले, 2400 लोकांना ट्रेस केले, म्हणजे अजून एक 600 लोकांना ट्रेस करण्या बाकी आहे. हे खूप चांगलं इम्प्रूव्हमेंट आहे. अशा आपण ऑलमोस्ट सर्व मेन मेन हेडमध्ये आपला म्हणजे पोलिसिंगचा इम्प्रूव्हमेंट आपल्याला दिसतात. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला एक इम्पॉर्टंट चीज आहे, आपलं जो पेंडन्सी आहे, गुन्हे पेंडन्सी खूप कमीपर्यंत आलेला आहे. म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये आता फक्त 7% गुन्हेही तपासवर आहे. टोटल 1738 गुन्हे तपासवर आहे. बाकी पूर्ण गुन्हेमध्ये चार्जशीट पण दाखल करण्यात आलेला आहे. आणि हे गेल्या वर्षी आपल्याला हे 20% होतं, आता 7% आणलेलं आहे. आणि हे खूप पूर्ण महाराष्ट्रामध्ये पण एक खूप मोठा अचिव्हमेंट आहे म्हणून मी गर्वानं सर्वांना सांगू शकतो. Thank you.